नमस्कार, पुन्हा एकदा स्वागत आहे खानदेश बैल बाजार युट्यूब चॅनलला. मी विकी पाटील आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण आलो आहेत सलमान शेड यांच्या दावणीला, विशाल शेड यांच्याकडे. तर मित्रांनो, यांच्याकडे एकदम अतिशय छान या ठिकाणी एक लहान अं, कालवड विक्रीसाठी उपलब्ध आहे मित्रांनो.
ओरिजिनल गीर.
ओरिजिनल गिर आहे, पाहू शकता आपण या ठिकाणी. आणि मित्रांनो, आज वार आहे शुक्रवार, अठ्ठावीस मार्च दोन हजार पंचवीस. तर मित्रांनो, धुळे कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आपण आलेलो आहे. या ठिकाणी विशाल शेड यांच्याकडे एक लहान कारवड विक्रीसाठी उपलब्ध आहे मित्रांनो. गिर आहे, ओरिजिनल गिर आहे, पाहू शकता आपण या ठिकाणी. अतिशय सुंदर आहे मित्रांनो. किती वर्षाची, किती महिन्याची असेल ही?
ही पावणे दोन वर्षाची, दीड पावणे दोन.
पावणे दोन वर्षाची सांगताय मित्रांनो. अतिशय सुंदर आहे आणि प्युअर गिर आहे मित्रांनो. तरी काय मध्ये यायला कशी होईल बरं ही?
हिची आपण
जर शेतकरी बांधवांनी जर मागितली तर कितीपर्यंत द्यायची आपल्याला ही?
हिची आपण किंमत करतोय पंचवीस हजार.
फक्त पंचवीस हजार रुपये.
बस.
मित्रांनो, पंचवीस हजार रुपये किंमत सांगतात.
हिच्या आईने एका टायमाला सात लिटर दूध दिलंय.
हो, एका टाइमला सात हिच्या आईने.
हिच्या आईने, हो.
कुठून खरेदी केली होती बरं आपण ही?
ही भावनगरची खरेदी.
भावनगर वरून खरेदी केली मित्रांनो. आणि हिच्या आईने एका टाइमला सात लिटर दूध दिलेले. प्युअर गिरे, ओरिजिनल गिरे मित्रांनो.
प्युअर.
पाहू शकता आपण या ठिकाणी क्वालिटी पाहू शकता आपण.
बघा तुम्ही.
अतिशय सुंदर आहे एकदम. माथा पाहू शकतात, कान पहा,
हे पहा, कान बघा.
हे पहा, क्वालिटी अतिशय सुंदर आहे मित्रांनो. जर कोण बरोबर जे आपण शेतकरी बांधवांना जर घ्यायचे असेल मित्रांनो, धुळे कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये अ, उपलब्ध आहे.
कान जॉईन होत आहे दोघी. ही ओरिजिनल. मागून दाखवा, मागून दाखवा, इकडून दाखवा.
हे पहा मागून पण,
हे बघा आचल बघा, बघा तिच्या हातापासून.
हे पहा, हे पहा मित्रांनो, क्वालिटी एक नंबर आहे, अतिशय सुंदर आहे मित्रांनो. अ, किती अ, वर्षाची सांगितली आपण हिला?
ही दीड ते पावणे दोन वर्षाची.
दीड ते पावणे दोन वर्षाची असेल मित्रांनो ही.
हो,
जर कोणाला खरेदी करायची असेल तर आपण विशाल भाऊ यांचा नंबर टाकलेला आहे व्हिडिओच्या माध्यमातून, नक्की खरेदी करा. धुळे कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये उपलब्ध आहे. आणि यांच्याकडे मित्रांनो गिरीगाई पण असतात, म्हशी पण असतात.
बरोबर.
एक नंबर व्यवहार आहे, तुम्ही येऊ शकतात. बाजार अं, मंगळवारी असतो, तुम्ही मध्ये पण आले तर तुम्हाला या शेडमध्ये क- नेहमी म्हशी आणि गाई उपलब्ध आहेत या ठिकाणी विक्रीसाठी. तर नक्की या मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला तोही कमेंट करा. तुम्हाला मी मित्रांनो पूर्ण शेड या ठिकाणी दाखवणार आहे. या ठिकाणी आपली सलमान शेड बसलेले आहेत आणि म्हैस वगैरे धुतात ते. आता यांच्याकडे सध्या काय दोन एक म्हशी अं, म्हशी उपलब्ध आहेत. सीझनमध्ये मित्रांनो यांच्याकडे कमीत कमी पंधरा ते वीस म्हशी, गिरगाई उपलब्ध असतात.
ही काँक्रेज आहे बा, काँक्रेज.
हे बघा, ही काँक्रेज आहे, ही पण सेलसाठी उपलब्ध आहे का?
हो.
ही काय द्यायला आपल्याला कशी होईल बरं ही?
हिची किंमत करतोय आपण पंचावन्न हजार.
पंचावन्न हजार रुपये किंमत आहे वाली. कांकरेज जाते मित्रांनो, गुजरातमध्ये कांकरेज जास्त, अं, कांकरेज जात असते. अं, गुजरातला जास्त पाहायला भेटेल आपल्याला अशी जाती. पंचावन्न हजार रुपये किंमत सांगता येते.
एकदम गरीब,
व्यवहारामध्ये बसल्यानंतर शंभर टक्का व्यवहारामध्ये कमी जास्त करणार आहेत. हे पाहू शकता, क्वालिटी एक नंबर आहे. शिंग वगैरे पाहू शकतात आपण, कांकरेज जात असते.
एकदम गरीब.
तर अं, ही गाभण आहे का मग?
नाही, जनलेली आहे.
ही जनलेली का? किती दिवस झालेले जनायला मग आता?
हिला जणून अं, एक महिना झाला.
एक महिना झालेला आहे मित्रांनो. कांकरेज जाते, गुजरातची कांकरेज जात असते. जे आपण शेतकरी मित्रांना घ्यायचं असेल तर तुम्ही नक्की या ठिकाणी बा, किती छान आहे, एकदम सुंदर आहे आणि एकदम शांत आहे. तर आपण अ, व्हिडिओच्या माध्यमातून विशाल भाऊ यांचा नंबर टाकलेला असो. जे आपण शेतकरी मित्रांना या ठिकाणी यायचं असेल तर कधी पण या तुम्ही, बाजार मंगळवारी असो, नक्की या मित्रांनो. आणि ही कारवड नक्की खरेदी करा. होईल व्यवहारामध्ये कमी जास्त नक्की होणार आहेत. फक्त तुम्ही या ठिकाणी या अं, नंबर टाकलेला असतो आपण, या तुम्ही या ठिकाणी खरेदी करा.
कारवड दाखवून द्या.
व्हिडिओ कसा वाटला तोही कमेंट करा. तुम्हाला आता मी पूर्ण शेड वगैरे या ठिकाणी दाखवणार आहे मी. कारवडी किती छान आहे मित्रांनो, अतिशय सुंदर आणि प्युअर गिर गाय. प्युअर गिरमध्ये तुम्ही कान पा, माता पाहू शकतात.
प्युअर गीर.
आणि ही खरेदी मित्रांनो गुजरातची खरेदी असते. हे पहा क्वालिटी पहा, हे पहा मित्रांनो क्वालिटी एक नंबर आहे. हे पाहू शकता आपण. ज्या पण शेतकरी मित्रांना जर घ्यायचे असेल मित्रांनो नक्की घ्या. आणि आपल्याला ही फक्त शेतकरीला द्यायची मित्रांनो, कारण
ही खास आपल्याला जो शौकीन आहे शेतकरी, त्याला घरी गीर गाय तयार करायची घरची, त्याच्यासाठी आपण ही आणलेली आहे.
शौकीन आहे. बरोबर, हो हो आणलेली त्याच्यासाठी आणलेली आपल्याला फक्त ही शेतकरीला द्यायची.
ही घरी एक शोपीस म्हणून ठेवण्यासारखी वस्तू ही.
बरं, अतिशय सुंदर आणि प्युअर एकदम.
हिच्या आईने एका टायमाला सात लिटर दूध दिलेलं आहे.
एका टाइमला सात दिलेले, दोघा टाइमला चौदा पंधरा दिलेले, म्हणजे प्युअर गिर गाय.
हो, हिच्या आईने प्युअर गीर गाय.
बरोबर. तर मित्रांनो जर कोणाला यायचं असेल तर विशाल भाऊ यांचा आपण नंबर टाकलेला आहे. अतिशय सुंदर आहे, व्यवहारामध्ये होऊन जाईल कमी जास्त. ज्या शेतकरी मित्रांना घ्यायचे असेल पाडण्यासाठी घरगुती तर तुम्ही नक्की घ्या मित्रांनो. अतिशय सुंदर आहे, मस्त एकदम छान, एकदम गरीब आहे. पाहू शकता आपण या ठिकाणी. आणि कांकरेज जातीची गाय पण या ठिकाणी विक्रीसाठी उपलब्ध आहेत. पन्नास हजार रुपये किंमत सांगतात, व्यवहारामध्ये अजून कमी जास्त होणार आहेत. जनलेली काही दुधाला कशी माता दोघा टाइमला?
ही दुधाला तीन तीन लिटर दूध देते.
सध्या तीन तीन म्हणजे दोघा टाइमला सहा देते आणि पंचावन्न हजार रुपये किंमत आहे.
पंचावन्न हजार किंमत करतो आपण.
किती वेळ जापेला असेल बरे?
ही पहिल्याच दा पहिल्या याच्यामध्ये.
पहिले जापेला अजून म्हणजे आई पहिले जापेला मित्रांनो जवान आहे, कांकरेज जात असे. यांच्याकडे आपल्याला मित्रांनो गिर गाई पण पाहायला भेटतील, कांकरेज गाई पण पाहायला भेटतील आणि म्हशी पण पाहायला भेटतील. एक नंबर व्यवहार आहे मित्रांनो. प्रॉपर दावानस आहे धुळे कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये. शेतकरी तुमच्याकडे कधी पण आला तरी तुमच्याकडे प्रॉपर या ठिकाणी गाई म्हशी पाहायला भेटेल एकदम.
हो, प्रॉपर.
आणि आपल्याकडे व्यवहार रोखचोक व्यवहार असतो.
रोख रोख.
चॅनलच्या माध्यमातून कोणी आलं तरी व्यवहारामध्ये आणि तुम्ही डिस्काउंट देतात त्यांना शंभर टक्का.
हो, बरोबर, शंभर टक्का.
बरोबर. तर मित्रांनो पाहू शकता या ठिकाणी अतिशय सुंदर या ठिकाणी कांकरेज जातीची गाय विक्रीसाठी उपलब्ध आहेत. तर या क्वालिटी पाहू शकता आपण या ठिकाणी, चांगल्या क्वालिटीची आहेत. तुम्हाला जर घरी पाहिजे असेल तर घरी पाडण्यासाठी मस्त गाय आहे मित्रांनो. आणि या पाय या ठिकाणी आपले सलमान शेठ या ठिकाणी दूध वगैरे धुत आहेत मित्रांनो. हे मार्केट आहे पूर्ण पाहू शकतात. मंगळवारी फुल गर्दी असते, पण आता पूर्ण शांत आहे मार्केट. संध्याकाळी म्हणजे साडेपाच सहा वाजले म्हणजे प्रत्येक या ठिकाणी जे पण व्यापारी आहेत म्हशी वगैरे धुतात. पाय समोर दादा ते बी आता या ठिकाणी म्हशीला धुतायत ते. इकडे आमचे सलमान दादा बी आता म्हशीला धुतायत. हे पहा कशा प्रकारे दूध काढतात ते. हे पहा मित्रांनो, हे पहा पूर्ण शेडमध्ये राहतात मित्रांनो. आग्र्याचे आहेत ते. या ठिकाणी जेवण बनवतात, या ठिकाणी राहतात, खातात. तर यांच्याकडे आता एक एक म्हैस आहे मित्रांनो, कारण सीझन नाही आता. हे पाय इकडे त्यांनी कोंबड्या पण पाळलेल्या आहेत. बाकी लहान लहान वासरं पण आहेत. तुम्हाला जी गिर गाय आपलं कांकरेज गाय दाखवली तिचं वासरू पहा मित्रांनो, पांढरा शुभ्र एकदम मस्त वासरू आहे आणि एकदम सुंदर. हे पहा आणि इकडे पण एक लहान वासरू आहे. त्यांच्या इकडे बकऱ्या पण आहेत. आणि त्यांचा एक मित्रांनो हा मे मेंढा पण आहे. हा खूप जुना मेंढा आहे यांचा मित्रांनो. आणि जी समोरची म्हैस दिसते ना, अं, तिचं हे लहान पिलू आहे. यांच्याकडे आता एक, दोन, तीन बकऱ्या पण आहेत आणि इकडे एक मेंढा पण आहे यांचा. हा लय खतरनाक मेंढा आहे मित्रांनो, लय जुना मेंढा पाडलेला आहे यांनी. बघ यांची बाल वगैरे कसे आहेत. हे पहा कसा मेंढा आहे यांचा. हा फक्त यांनी शोकसाठी ठेवलेला आहे दावणीमध्ये. आता तीन बकरी पण आहेत, एक लहान वासरू आहेत, हे गाईंचे वासरू आहेत, म्हशीचं वासरू आहे. हे पहा, या ठिकाणी राहतात ते, या ठिकाणी जेवण वगैरे बनवतात, राहतात, खातात. त्यांच्या कोंबड्या पाडलेल्या आहेत, पाहू शकता लहान लहान कोंबड्या पाडलेल्या आहेत त्यांनी. आणि यांना मित्रांनो बरेच वर्ष आले या ठिकाणी, म्हणजे कमीत कमी आता यांचे वडिलाचे आजोबा वगैरे पूर्ण जुने, म्हणजे भरपूर वर्षापासून या ठिकाणी राहत आहेत ते. हे पहा कसे त्यांनी गाई वगैरे पाडलेले आहेत. अतिशय सुंदर या ठिकाणी नजारा आहे मित्रांनो आज संध्याकाळचा. हे सलमान शेठ या ठिकाणी आता दूध वगैरे धुत आहेत. तुम्हाला जर या ठिकाणी म्हशी किंवा गाई खरेदीसाठी यायचं असेल तर इकडे भरपूर म्हशी आलेल्या आहेत. हे पहा समोर कमीत कमी दहा ते पंधरा म्हशी आलेल्या आहेत. तर तुम्ही इथं येऊन चांगल्या क्वालिटीच्या म्हशी खरेदी करा. तुम्हाला या ठिकाणी मित्रांनो लाखाच्या वरती पण म्हशी पाहायला भेटतील. अतिशय क्वालिटीच्या म्हशी असतात, व्यवहार चांगला आहे या ठिकाणी. हे पहा पूर्ण शेडमध्ये भरपूर या ठिकाणी म्हशी बांधलेल्या आहेत. बाजार मंगळवारी असतो, तुम्ही मध्ये पण आले तर तुम्हाला या ठिकाणी भरपूर म्हशी पाहायला भेटेल. हे पहा प्रॉपर शेड आहे त्या ठिकाणी बांधले त्यांच्यावाले, आग्र्याचे आहेत मित्रांनो हे. हे पहा समोर बाजार, हे पाहू शकता आपण, भरपूर म्हशी या ठिकाणी आलेल्या आहेत. आता सध्या तीन महिने बाजार एकदम शांत असणार आहे, पण सीझनमध्ये हा बाजार खूप छान भरतो मित्रांनो. तर तुम्ही या या ठिकाणी खरेदी करा. व्हिडिओ कसं वाटलं तोही कमेंट करण्याचा प्रयत्न करा. सहज आलो होतो मित्रांनो, म्हटलं चला फिरून येऊ म्हटलं. इकडे विशाल दादा ते आहेत, यांचा नंबर वगैरे येतो. ज्या शेतकरी मित्रांना जर कोण काही घ्यायचं असेल लहान, तर विशाल दादा आपलं नाव आणि नंबर सांगा बरं.
माझं नाव विशाल भाऊ.
Mobile number.
Mobile number सत्त्याण्णव पासष्ट ब्याण्णव बावीस शहाऐंशी.
बरोबर. शेतकरी मित्रांनो आपल्याला मोबाईल नंबर सांगितला आहे. जर तुम्हाला यायचं असेल तर धुळे कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये तुम्हाला पाहायला भेटेल. प्युअर गीर आहे आणि इकडे कांकरेज जातीची गाय पण विक्रीसाठी उपलब्ध आहे. तर नक्की या, नक्की खरेदी करा. व्हिडिओ कसा वाटला तोही कमेंट करा. चला सर्वांना बाय, जय खानदेश.